सगळ्याला मोड आलेले आहेत. हरभऱ्याला जरा कमी आहेत मोड, पण ते मोड आलेले आहेत. आणि मी उडदाची डाळ तुम्हाला दाखवायची विसरले होते, ती ही उडीद डाळ, काळी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ती पण भिजवून घेतलेली आहे. आता मी सगळं साहित्य काय करणार आहे, आपण जरी धुवून वाळा हे केलेलं असलं तरी मी परत ह्या चाळणीत घेणार आहे, स्वच्छ ते धुवून घेणार आणि नंतर मी वाटणार आहे. त्याच्यासाठी आता मी हे सगळं साहित्य याच्यात घेते आणि वाटते. आणि तोपर्यंत तुम्हाला आधी मी एक वाटपही दाखवते करून. हे असं मी आता सगळं सगळं एकदम हेल्दी नाश्ता होणार आहे. नाश्त्याला चालेल, जेवताना चालेल, कशाही वेळी खाता येईल असा हा प्रकार आहे. हे सगळं मी आता ही उडीद डाळ पण घालते आणि सगळं धुवून घेते. सगळं आता परत धुवून घेतलंय, एकदा धुतलेलं आहे पण परत धुवून घेतलंय. तोपर्यंत आपण एक वाटप करूया. मी 1 चमचा धने घेतलेत, जिरं घेतलं 1 चमचा, ओली मिरची, 3 ओल्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडी हळद घालणार आहे आणि थोडा हिंग घालणार आहे. हे मी वाटप करून घेणार आहे. मीठ घालणार आहे. मीठ सर्वसाधारण याला लागेल एवढं घेते, लागलं तर मग परत घालायचं चव बघून. जाडसर वाटून घेणार आहे. आलं घातलं तरीही चालतं, थोडं थोडं घालते मी पण आलं, थोडंसं आलं घालते, म्हणजे सगळं पचनाच्या दृष्टीनंही आपल्याला उपयोग होईल. तर हे जाडं भरडं वाटून घेते. असं आपण <clears throat> जाडं भरडं वाटून घेतलं आहे. आता आपण हे सगळं वाटून घेऊया. धान्यसुद्धा आपण एकदम अगदी गुळगुळीत नाही करायचे आणि पाणी घालायचं नाही त्याच्यात. जेवढं भिजवताना पाणी घातलेलं आहे तेवढं पाणी त्याला पुरेसं आहे. बारीक वाटून घेऊया. आता आपल्या डाळी हे कडधान्य सगळी वाटून झालेली आहेत. हे बघा, छानपैकी झालेलं आहे. आता याच्यात मी मसाले घालून एकदम मिक्स करते व्यवस्थित. सुंदर झालं आहे, एकदम हेल्दी नाश्ता. ह्या वाटे येते आणि पचायलाही सोपं होतं. धने जिरं घातल्यामुळे, धने जिरं हिंग घातल्यामुळे पचायलाही सोपं जातं. आता मी हे सगळं मिक्स करून घेते.
ओली मिरची घातली आहे त्याच्यामुळे लाल तिखट घालत नाही आहे. वाटलेलं पीठ सप्तधान्य वाटलेली आहेत आणि ते पीठ मी असं ठेवलं होतं. छान फुलून आलेलं पीठ आहे. आता आपण याचे आप्पे करणार आहोत. तर आप्पे करण्यासाठी मी त्याच्यात आता सगळं साहित्य घालते. आपण हेल्दी आप्पे करणार आहोत. मीठ घातलं आहे, त्यानंतर थोडं गाजर, दिसतीलही छान आणि लागतीलही चांगले, मेथी, नंतर बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. मटार घातले तरीही चालतील. असं एवढं आपण आता याच्यात साहित्य घातलं आहे. आता तिखटपणासाठी म्हणून मी हे आलं, मिरची, लसूण असा आपण जो वड्यांना ठेचा करतो तो ठेचा घातला आहे. थोडंसं लाल तिखट घालू. चिमूटभर हळद आणि हिंग. हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. थोडं पाणी याच्यात घालूया आणि आप्पे पात्रात पीठ घालूया. हे बघा, छान आपलं पीठ आलेलं आहे आणि एकदम सुरेख असे हलके फुलके आप्पे होतील आणि हेल्दी. असे सगळे घालून घेते आप्पे. आप्पे पात्रात आप्पे घालताना नेहमी साईडने घालायचे, कारण मध्ये आप्पे पात्र तापलेलं असतं, म्हणून नेहमी साईडने घालायचे.
हे झालेलं आहे. आता जरा साईडने तेल सोडून ठेवणार आहे. थोडं साईडने असं तेल सोडून ठेवणार आहे. मी वर झाकण ठेवणार आता. झाले आहेत का उपटवून टाकूया त्यांना. हे बघा, हा हा, सुंदर. एकदम हेल्दी आप्पे आहेत. 7 कडधान्य आणि त्याच्यात भाजी घातलेली आहे, गाजर, मेथी, कांदा. असे आपण आता हे सगळे उपटवून घेऊया. एकदा आप्पे पात्र तापायला वेळ लागतो, तापलं की मग ते सगळं छान जमतं. असे हे आपले कडधान्याचे आप्पे, सगळी कडधान्य, सप्त कडधान्य भिजवून त्याचे असे केलेले हेल्दी आप्पे हे एकदम छान झालेले आहेत. मी तुम्हाला एक मोडूनही दाखवते इथला काढून. बघा कसा सुंदर असा आप्पा झालेला आहे, एकदम छान, वरून असे खरखरीत आणि आतून मऊ. कडधान्याचे हेल्दी आप्पे प्रोटीनयुक्त खाण्यासाठी तयार आहेत. आता हे मी आप्पे कसे केले, किती धान्य घातली होती भिजत, किती तास भिजत घातली होती, काय काय त्याच्यात घातलं आहे, हे माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.